अरे दगड कशाला टाकतो त्याच्यात? उठ उठ, चल घरी. खुशाल बसलाय तिथं. ही नळी कोणी आणली इथं? का रे?
ते कोक लावायचं होतं ना म्हणून.
कायच कॉक लावायचा होता तिकडे ठेवून द्यायची. उन्हात आणा, ती नळी खराब होऊन जाईल ना. हे काय पाहू राहिले? लापाछापी खेळत आहे का नो? नळी देतो इथं ठेवून. अरे काय झालं तुम्हाला? हा हा भूत?
भूत भूत ते कोणच्या पलंगा खाली
भूत आहे भूत, पलंगाच्या खाली भूत आहे.
काही पण नका खोटं बोलू.
अहो खरंच ना.
हिच्यामुळे वाचले मी झोपेल.
पलंग खाली भूत आहे?
हा
अहो मामी ना पलंगावर झोपेल होत्या
ते काय करायचं
हा हा
आणि मी गेले त्यांना बघायला तर ते पलंगाच्या खाली भूत होतं. यांना मी पटकन उठवून इकडं आणलं माहिती का.
हा,
त्यांनी माऊलीचं तंगडं
माऊली भूत पाहिलं तू?
ना.
धरलं होतं, माऊलीचं तंगडं धरलं होतं, मी त्याला वडून इकडं काढलं माहिती का.
हा
मी झोपतच होते.
अरे बाबू, चल रे, खरंच भूत आहे का?
मामा नाही तर आपण पाहून येऊ.
हा चल
मला बी पाहिजे.
चल, मला दाखव कुठं भूत आहे.
लप्पा इकडं पा.
साई थांब, लय पुढं नको जाऊ रे, हळूहळू. कोणतं भूत आहे मला दाखव.
तू बाबा त्या बघ इथं खाली.
हा हाय का?
त्याच्या खाली पा, त्याच्या खाली पा ना.
हा भूतच आहे काय पण हे?
मग
भूत आहे? थांब मला पाहू दे, थांब एक मिनिट.
इकडून पा.
अरे कुठे? अय बाबू, अय माल, हे बाबू, हे बाबू, हे हाय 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 हाय. अरे बाबू, हे ती पलंगाच्या खालून बाहेर निघायला लागलं ते. हे खाली, अरे बाबू, अरे बापरे, हे पलंगाच्या पलंगा खाली भूत होतं ना, ते बाहेर निघू राहिले. हाय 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 हाय.
आहे ना भूत आहे ना, मामी का खोटं सांगत होतो का?
हे बापरे, हो काय माहिती.
आली का आली का इकडे?
नाही नाही आपण माणूस होतो, खोटं बोलते होते ते.
हा
होय, मला चक्कर येऊ राहिली आता.
अरे हा ना, आपल्याला असं वाटलं फोटोच ते.
होय, मला चक्कर येऊ राहिली म्हणून.
चक्कर येऊ राहिले.
हा
तू एक काम कर, उठ पटकन घरामध्ये जाय. हिला घरामध्ये नाही, एक तर आजारी आहे ती, लवकर घरामध्ये घेऊन जा. मी तवर पाहतो ते भूत कुठे गेलं. हे बाबू, इकडे चिवर आले ते. माऊली इकडे चिवर आले, इकडे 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 चिवर आले ते. हे माऊली, अरे तू कशाला आली इकडे? पळ तिकडे. हे बाय बाबू, हे बाबू, इकडे चिवर आले ते. बाबू, अरे बाबू, हे ते त्या बाजूने आले, त्या बाजूने, त्या बाजूने, त्या बाजूने. हा आले. हो शीतल मध्ये सामदार उघडू नको तू. अरे बाबू, कुठून आली असेल ही हाडळ? हा काय काय म्हणले ते? एक एकाला धरून नेते काहीतरी म्हणते ती. माऊली इकडे लप पटकन, इकडे लप, इकडे.
मामा तिने असं केलं. तिने असं बाबा चप्पल.
हा हस केलं, इकडे आली.
तिने डायरेक्ट माऊलीचा पाय धरला होता माहिती.
हा ना माई, तुझा तुला धरून नेल बर का ती भूत. इकडे लपा तुम्ही, इकडे लपा, तुम्हाला दर ती धरून नेल बर का ती तुम्हाला.
मी
ए अरे इकडे इकडे बाहेर चला, बाहेर बाहेर चला, इकडे इकडे चेवर आली ती. तुम्ही चला पटकन तिकडं, चला तिकडे तिकडे चला पटकन. हे बाबू, ए ए आता कस काय जायचं? हे बाबू, तिने रस्ता अडवला. माऊली कस काय जायचं आता? कबड्डी. ए बाबू, ए ए ए बाबू, अरे असं ए बाबू, इकडून जायचं का इकडून जायचं आता? अरे बाबू, माऊली इकडे धरील ती. अरे, कस काय जायचं? इकडे पटकन पळायला सावध राह तू. ए बाबू, ए, इकडे इकडे. ए बाबू, ए बाबू, ए ए बाबू, ए बाबू, ए पळ ना इकडून, पळ ना लवकर. ए, ए, पळ तिकडे पळ माऊली पळ. आयला आपण दोघच राहिलो आता, दोघच राहिलो आता, कसं पळायचं?
मी पण पडते माऊलीसाठी.
हा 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 तू सावध राह तू.
तुम्ही तुमचं पाहून घ्या आता.
माऊली तिकडे जाय पटकन, पळ पळ लवकर पटकन, सावध राह तू. ए बाबू, ए बाबू, होय. अरे बाबू, आता काय कस काय जायचं?
आपल्याला नाही जाऊ देत.
हा थांब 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 थांब. अरे बाबू, ती कबड्डी कबड्डीच खेळून राहिली. हा तिकडून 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 पळ लवकर, हळूहळू जाय माऊली, तिकडे पळ लवकर. ए बाबू, तिकडे वळ, इकडे इकडे इकडे, ये बाजू, ये बाजूले, ये बाजूले. अरे बाबू, ती कशी करू राहिली, ती कशी करू राहिली ती. आता बरं झालं पोरं सुटले. हा माऊली तिकडे जाय ना तू. हे अरे तिने हातात थापी घेतली ती.
थापी काला घेतली?
हो बाबू, मारती काय?
मला लय दम लागला.
मला दम लागलाय. हा हे त्या बाय तिकडे काय, ते बाय ते बाय,
ओ, वा, तिकडं.
वाघ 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 वाघ. चाल ये बाबू, ये बाबू, ही आली ती, ही आली, ही पळा लवकर.